नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipe मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चला तर आज मस्त गवारीची भाजी करायची ठरवली. त्यासाठी गवार निवडून घेतले, बारीक चिरून घेतले, हातानेच करून घेतले तुकडे आणि छानपैकी बा तेलामध्ये लसूण, कांदा, बटाटा परतून घेतले, हळद, मीठ, हिंग, टॅमॅटो टाकून घेतले, थोडं चवीनुसार मीठ आणि मसाला टाकून घ्यायचा आहे. आपली धुतलेली गवार टाकून घ्यायची आणि इकडून तिकडून छानपैकी परतून घ्यायचं. एकाच मिनटं छान परतवायची आहे आणि छान तेल मिळून येईपर्यंत परतवायचे. सगळे मसाला मिक्स झाले की थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे थोडं मसाला जळणार नाही. आणि मग लगेच झाकण ठेवून त्याच्यावर वाफेवर गवार शिजवून घ्यायची. गवार बटाट्याची भाजी टिफिनसाठी, जेवणासाठी एक नंबर. त्याच्यामध्ये काळ्या तिळाची म्हणजे कारल्या तिळाची चटणी टाकून घ्यायची. मस्तपैकी सुकी सुकी चटणी लावली की अशा भाज्यांना छान होतात. गावाकडे अशा भाज्यांना अशा खुरासणीची चटणी लावली जाते आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, वाफेवर शिजून द्यायची, छानपैकी भाजी तयार झाली. मग सुंदर अशी भाजी तयार, भाकरी चपातीबरोबर खा, टिफिनला द्या, जेवणासाठी बनवा. साध्या सिंपल रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि ते छानपैकी गवारीची भाजी तयार झाली. मग घ्या खायला. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. मग या खायला गवारीची भाजी, पुन्हा भेटूया. चला.